Hello everyone, welcome back to my channel Gau's Creative House. Myself Gauri Sawant. तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की ह्या व्हिडिओमध्ये काय आहे, तरी पण मी परत एकदा तुम्हाला सांगते. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एवढा दिवस मी व्हिडिओ का टाकला नाही, त्याच्या पाठीचं कारण, रिझन आणि नंतर मी सेकंड आहे की मिस्टेक जी मी केलेली व्हिडिओ, म्हणजे आता जे जे मला प्रॉब्लेम आलेला त्याची मिस्टेक जी होती त्या मिस्टेकमधनं मला कळालं की ती मिस्टेक केल्यानंतर एवढा मोठा प्रॉब्लेम होतो. तर ती मिस्टेक तुम्ही न करावी म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी कुठली मिस्टेक केलेली आणि मग ती मिस्टेक तुम्ही न करावी, कारण की ती मिस्टेक केल्यावर खूप प्रॉब्लेम होतो. मी खूप म्हणजे एकदम असं वेगळीच फिलिंग येत होती की मी व्हिडिओ टाकला नव्हता. ऑलमोस्ट 21 डेज झालेले की मी व्हिडिओ नव्हता टाकला. डिलीट झालेला, ऑलमोस्ट होणार होता डिलीट यूट्यूब चॅनल माझा, पण तो रिकवर केला मी. सो कसा रिकवर केला ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात अगोदर की मी यूट्यूब अकाउंट गेले 2 वर्ष झाले मी यूट्यूब अकाउंटवर आहे आणि यूट्यूब अकाउंटवर माझी खूप चांगली सक्सेस म्हणजे प्रगती खूप चांगली चाललेली. ऑलमोस्ट माझे 2000 सबस्क्रायबर्स व्हायला आलेत आता. तर तुमच्या सपोर्टमुळे माझे एवढे सबस्क्रायबर्स होते, so thank you for you all. तर आता नेक्स्ट मी तुम्हाला सांगणार आहे की मी एवढे दिवस व्हिडिओ का टाकला नाही. व्हिडिओ न टाकण्याच्या पाठीमागचं रिझन आहे की मला गेले खूप दिवस झालं असं गुगलकडनं मेसेज येत होता की your YouTube account is going to delete, your email address you need to recover it. खूप दिवस झालं मेसेज येत होते, पण मी एवढं लक्षच दिलं नाही, कारण की ते नॉर्मल वाटलं मला. मी एवढं लक्ष दिलं नाही त्याच्या पाठी. मग नंतर मला एक दिवस गुगलने असं मेसेज केलेलं की now after 29 days your YouTube channel is gonna delete. मग तेव्हा मी त्या ह्याच्यावर क्लिक केला, जिथं ऑप्शन आलेला त्याच्यावर मी क्लिक केलं. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की तुमचं ईमेल ॲड्रेस जे आहे ते चेक करा. मग त्याच्यावर चेक केलं, परत डबल साइन इन करायला सांगत होतं. गुगल म्हणत होतं की तुम्ही प्रूफ द्या की तुम्ही 16 इयर्स ओल्ड आहे. तेव्हा मी लहान होती ना, गुगल ॲड्रेस म्हणजे ईमेल ॲड्रेस जेव्हा खोललेला तेव्हा. मग त्याच्यासाठी मी पॅन कार्डसुद्धा काढलं. पॅन कार्डसाठी ऑलमोस्ट मला 6-7 डेज गेले, एक आठवडा गेला पॅन कार्ड निघायला, कारण की मी मायनर एजमध्ये म्हणल्यावर माझा फोटो पण येत नाही आता पॅन कार्डवर, सॉरी. आणि मग नंतर रिकवर करायला सांगते, ईमेल ॲड्रेस रिकवर करायला सांगते. गुगल खूप दिवस मेसेज येत होता. मग मी खूपदा त्याच्यावर चेक करून खूप सारे यूट्यूबवर व्हिडिओजसुद्धा बघितले मी त्याच्यासाठी की गुगल अकाउंट रिकवर करायला काय करायला लागतं, खूप सारे ट्युटोरियल्स बघितले. मग ते ट्युटोरियल्स बघून मी एवढं दिवस झालं त्याच्या पाठीमागं लागलेलो आणि एकतर माझे 10th चालू आहे, सो मला दोन्हीवर फोकस करायचं आहे, गुगल म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा, 10thच्या स्टडीजवर सुद्धा. मिस्टेक केलेली की मी गुगल अकाउंट जेव्हा खोललेलं तेव्हा मी एज माझी 14 इयर्स का 13 इयर्स टाकलेले, तेव्हा मी लहान होते म्हणून. सो एज वाढवून टाकल्यानंतर काय होतं की गुगलने जरी परत आपल्याला हे मागितलं, प्रूफ मागितलं तरी आपण देऊ शकतो, कारण की 18 इयर्स ओल्डच्या पुढे गेल्यावर आपलं पॅन कार्डसुद्धा निघू शकतं, कार्ड निघू शकतं, पासपोर्ट वगैरे सगळं निघू शकतं. सो ते मायनर एज, तर माझी मायनर एज होती ना, म्हणून मला गुगल अकाउंट म्हणत होते की हे रिकवर करा, म्हणजे मला प्रूफ द्या की ते तुम्हीच आहे. मग नंतर मी त्याच्यावर खूप सारे प्रोसेसिंग करून झाल्यानंतर मग मला कळालं, कालच माझं यूट्यूब अकाउंट ओपन झालं. मी एवढी एक्सायटेड होती यूट्यूब अकाउंट ओपन झाल्यानंतर. मग यूट्यूबचं अकाउंट माझं ओपन झालं, त्याच्यानंतर मग मी हा व्हिडिओ आज तुम्हाला टाकत आहे, कारण की जे मी आत्ता सांगितलं ही चुकी तुमच्याकडनं होऊ नये म्हणून. आणि मी होता वाचले, ऑलमोस्ट डिलीट होणारच होतं माझं यूट्यूब अकाउंट, सो त्याच्यामुळे वाचले. आणि ही जी प्रोसेस मी तुम्हाला सांगितली ते सगळं तर इथून पुढे मी दररोज व्हिडिओ टाकेल, एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल तुमच्यासाठी. तर असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you.